भारतातील सर्वात श्रीमंत 5 मंदिरे. भारत देशात हिंदू हा प्रमुख धर्म आहे. या धर्मातील लोक देवदेवतांना खूप मानतात. हे लोक देशातील अनेक मंदिरांना भेटी देतात आणि श्रद्धेपोटी पैशाच्या अलंकाराच्या स्वरूपात दान करतात. त्यामुळे भारतातील मंदिरांच्या संपत्तीत वाढच होत आहे. चला तर मग जाणून घेऊ भारतातील सर्वात श्रीमंत 5 मंदिरे. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाचव्या क्रमांकावर आहे मुंबईमधील सिद्धिविनायक मंदिर. हे मंदिर भगवान गणेशाचे आहे. मुंबईतील प्रभादेवी येथे स्थित असलेले हे मंदिर 19 नोव्हेंबर 1801 मध्ये बांधले होते. या मंदिराला दरवर्षी 100 ते 150 कोटी देणग्या मिळतात. चौथ्या क्रमांकावर आहे जम्मू आणि काश्मीरमधील वैष्णवी देवी मंदिर. हे मंदिर जम्मू आणि काश्मीरच्या भारतीय केंद्रशासित प्रदेशातील त्रिकुटा पर्वतावर कटरा येथे स्थित आहे. हे वैष्णवी देवी मंदिर 108 शक्तिपीठांपैकी एक आहे. या मंदिराला दरवर्षी 500 कोटीची देणगी मिळते. तिसऱ्या क्रमांकावर आहे महाराष्ट्रातील शिर्डी साईबाबा मंदिर. हे मंदिर अहमदनगर जिल्ह्यातील शिर्डी येथे स्थित आहे. या मंदिराची स्थापना 13 फेब्रुवारी 1922 साली झाली. साईबाबांच्या दर्शनाला संपूर्ण भारतातून भाविक येतात. या मंदिराला दरवर्षी 360 कोटींच्या आसपास देणगी मिळते. दुसऱ्या क्रमांकावर आहे तिरुमला तिरुपती बालाजी मंदिर. हे मंदिर आंध्र प्रदेशातील तिरुपती जिल्ह्यातील तिरुमला येथे स्थित आहे. हे मंदिर विष्णुदेवाचा अवतार व्यंकटेशाचे आहे. दर्शनासाठी या मंदिराला भेट देणे हे अनेकांचे स्वप्न असते. या मंदिराला दरवर्षी 600 कोटीहून अधिक देणगी मिळते. पहिल्या क्रमांकावर आहे केरळ येथील पद्मनाभ स्वामी मंदिर. हे मंदिर भारतातीलच नाही तर जगातील सर्वात श्रीमंत हिंदू मंदिर मानले जाते. हे मंदिर केरळ राज्याच्या तिरुअनंतपुरम शहरात स्थित आहे. श्री विष्णूला समर्पित असलेले श्री पद्मनाभ स्वामी मंदिर त्रावणकोरच्या राजांनी 6व्या शतकात उभारले. या मंदिराकडे जवळपास 1,36,000 कोटी रुपये इतकी संपत्ती आहे.